तुमच्याकडे जर 1 वाटी तांदळाचं पीठ आणि काकडी असेल तर खास उन्हाळ्यासाठी हा नाश्ता तुम्ही झटपट तयार करून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 3 काकडी घेतलेली आहेत. ह्या काकडी लहान आहेत त्यामुळे मी 3 घेतलेले आहेत. काकड्या स्वच्छ धुतलेले आहेत. आता ह्याची दोन्ही टोकं मी काढून टाकणार आहे आणि काकडी चेक करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला काकडी कडू असते. त्यानंतर ह्या काकड्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तर काकडीची सालं न काढता मी असेच किसून घेते आहे. काकडी इथे मी किसून घेतलेली आहे. साधारण 1 वाटी काकडी आपल्याला इथे किसून घ्यायची आहे. तर इथे ही जास्त काकडी असल्यामुळे 2 चमचे मी इथे काकडी बाजूला करून ठेवते. याचा आपण चटणी तयार करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता काकडी काढून घेऊ आपण. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची. इथे मी 4 घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट थोडीशी. आलं घेतलेलं आहे किसलेलं अर्धा चमचा, अर्धा चमचा लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि यानंतर आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट बनवायची आहे. पाणी मात्र थोडं कमी कमीच वापरा. इथे स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जसं डोशासाठी पीठ असतं तसंच पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. पीठ इथे रेडी झालेलं आहे. याला आपण बाजूला ठेवून देऊया विश्रांतीसाठी. इथे आपण चटणी तयार करणार आहोत. तर 2 चमचे आपण बाजूला काढलेलं काकडी घेतलेली आहे, 2 चमचे ओल्या नारळाचा किस आहे, 3 हिरवी मिरची घातलेली आहे, 4 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 चमचे इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे, पाव चमचा जिरं घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपण मीठ घालूया. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे मिक्सरला एकदा फिरवून घेतल्यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे लिंबू रस, त्यानंतर घालणार आहे 1 चमचा साखर आणि हे पुन्हा वाटून घ्यायचं आहे की आपली चटणी जी आहे ती रेडी झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. बघा, कुकुंबर चटणी तयार. आता इथे आपल्याला डोसा बनवायचा आहे. त्याकरता मी कास्ट आयरनचा तवा घेतलेला आहे बेडाचा. यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि कांद्याने हे तेल मी पसरवून घेते. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि पीठ जे आहे ते चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण डोसा पसरवून घेऊया.
इथे मस्त असा डोसा तयार होतो, तुम्ही पाहू शकता. रंगही त्याला खूप छान आलेला आहे. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की त्याला आपल्याला तेल लावायचं आहे वरून थोडंसं आणि त्यानंतर ह्याला उलट करून घ्यायचं आहे. चांगलं क्रिस्पी होऊ द्यायचं. सुरुवातीला ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि मस्त असा हा कुरकुरीत डोसा तयार होतो. ह्याला आपण उलट करूया. दोन्ही साईडने मस्त असं शेकून घ्यायचं आणि मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार होतो. उन्हाळ्यासाठी खास हा नाश्ता आहे. तर डोसा आपला पहिला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा डोसा एक तयार करून घेऊया. पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं आणि वाटीने ह्याला पसरवून घ्यायचं. ह्याला मस्त अशी जाळी पडते. इथे आपण दही, इनो, सोडा काहीही न वापरता देखील मस्त जाळीदार असा डोसा तयार होतो. वरची बाजू कोरडी झाली की तेल लावून घ्यायचं. तर इथे हा दुसरा डोसा पण आपला तयार झालेला आहे. पहा, मस्त असा जाळीदार डोसा, अगदी इन्स्टंट हा डोसा आपण तयार केलेला आहे. झटपट बनणारा आहे आणि सर्वांच्याच आवडीचा आहे. थोडासा इथे मी हा क्रिस्पी केलेला आहे. पहिला डोसा जो आपला तो थोडासा सॉफ्ट होता, आता हा थोडासा क्रिस्पी करून घेतलेला आहे. आणि ह्याला किती जाळी पडली ते तुम्हाला दाखवते बघा, एकदम ट्रान्सपरंट आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चटणीसोबत आपण ह्याला सर्व केलेला आहे आणि असा कुरकुरीत डोसा तुम्ही सुद्धा तयार करून घेऊ शकता. अगदी घरच्या साहित्यात तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.